नमस्कार. महाराष्ट्रातल्या जमीन मालकांसाठी एक खूप मोठी आणि खरं तर एक चांगली बातमी आहे. अनेक वर्षांपासून जो कायदा जमिनीचा छोटा तुकडा विकायला आडकाठी घालत होता, तो आता बदलला आहे. मग नेमकं काय बदललंय आणि त्याचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो? चला सविस्तर जाणून घेऊया. आता आपण ज्या बदलांबद्दल बोलतोय ना, ती काही ऐकीव गोष्ट किंवा अफवा नाहीये. याचा थेट आधार आहे महाराष्ट्र शासनाचं हे अधिकृत राजपत्र. बघा, चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झालेल्या या अधिसूचनेमुळेच हे मोठे बदल शक्य झाले आहेत. त्यामुळे इथून पुढे जी काही माहिती मिळणार आहे ती शंभर टक्के खरी आणि कायदेशीर आहे याची खात्री बाळगा. बरं, कोणताही नवीन नियम समजून घ्यायचा असेल तर आधी जुना नियम काय होता आणि तो का बदलला हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी आपल्याला आधीच्या तुकडेबंदी कायद्याला समजून घ्यावं लागेल. हा कायदा मुळात होता का आणि त्यामुळे सामान्य जमीन मालकांना नेमका काय त्रास व्हायचा? चला या समस्येच्या मुळाशी जाऊया. म्हणजे बघा, तुकडेबंदी म्हणजे नेमकं काय? खरं तर यामागचा सरकारचा उद्देश अगदी चांगला होता की शेतीचे लहान लहान तुकडे झाले तर त्यावर ट्रॅक्टर चालवणं किंवा आधुनिक पद्धतीने शेती करणं अवघड होतं, उत्पादन घटतं. म्हणूनच शेतीची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी हा कायदा आणला गेला होता. पण झालं काय की या चांगल्या उद्देशामुळे ना एक वेगळीच आणि खूप मोठी अडचण उभी राहिली. जरा विचार करा, एखाद्या शेतकऱ्याला मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरातल्या आजारपणासाठी तातडीने पैशांची गरज आहे. त्याला अख्खी जमीन विकायची नाहीये, फक्त एक छोटासा कोपरा विकायचा आहे. पण या कायद्यामुळे ते करणं जमतच नव्हतं. यामुळे अनेक जण आर्थिक अडचणीत सापडायचे. चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. आपण तुकडेबंदीच्या समस्येपासून सुरुवात करणार आहोत, त्यानंतर दोन हजार चोवीसच्या नवीन नियमांमधले तीन महत्त्वाचे अपवाद पाहणार आहोत आणि हो, शेवटी अर्ज कसा करायचा हेही समजून घेणार आहोत. आणि अखेर इतक्या वर्षांच्या या समस्येवर एक तोडगा निघाला आहे, तो म्हणजे मुंबई तुकडेबंदी व एकत्रीकरण कायदा सुधारणा नियम दोन हजार चोवीस. एक गोष्ट लक्षात घ्या, या नियमांनी जुना कायदा पूर्णपणे काढून टाकलेला नाहीये, पण त्यात तीन अत्यंत महत्त्वाचे अपवाद जोडले आहेत, ज्यामुळे जमीन मालकांना प्रचंड मोठा दिलासा मिळालाय. हो, म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, मूळ कायदा तसाच ठेवलाय, पण आता त्यात विहीर, रस्ता आणि घर यांसारख्या तीन अत्यंत महत्त्वाच्या गरजांसाठी खास सवलत दिलीय. चला आता या प्रत्येक अपवादाला आपण जरा विस्ताराने समजून घेऊया. चला तर मग पाहूया पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल, आणि तो आहे पाण्याबद्दल. पाण्याशिवाय शेतीची कल्पनाही करता येत नाही आणि पाण्याची सोय करायची म्हणजे विहीर आलीच. सरकारनेही हीच मूलभूत गरज ओळखून पहिला अपवाद आणला आहे. तर मग मूळ प्रश्न हा आहे की समजा एखाद्याला फक्त आणि फक्त विहीर खोदण्यासाठी जमीन हवी असेल तर त्यासाठी जमिनीचा छोटा तुकडा विकत घेता किंवा विकता येईल का?
तर याचं उत्तर आहे हो, आता हे शक्य झालंय. पण अर्थातच यासाठी काही अटी आहेत. पहिली अट म्हणजे जी व्यक्ती जागा विकत घेणार आहे तिच्याकडे आधीपासून कायद्याने ठरवून दिलेलं किमान शेतजमिनीचं क्षेत्र असायला हवं. दुसरं, भूजल सर्वेक्षण विभागाकडून एक ना हरकत प्रमाणपत्र लागेल, जे हे सांगेल की तिथे विहीर खोदणं योग्य आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेदी खतामध्ये स्पष्टपणे लिहावं लागेल की ही जागा फक्त आणि फक्त विहिरीसाठीच वापरली जाईल. आणि जागा किती? तर हा आकडा लक्षात ठेवा, जास्तीत जास्त पाच हजार, म्हणजे साधारणपणे पाच हजार चारशे चौरस फूट. विहिरीच्या कामासाठी ही जागा अगदी पुरेशी आहे. हा आकडा महत्त्वाचा आहे, कारण परवानगी फक्त एवढ्याच क्षेत्रासाठी मिळणार आहे. आता वळूया दुसऱ्या मोठ्या समस्येकडे. पाण्याइतकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्ता. अनेकांची शेती तर असते, पण तिथे पोहोचायला धड रस्ताच नसतो. ही अडचण आता नवीन नियमांमुळे दूर होऊ शकते. आता प्रश्न असा येतो की एखाद्या शेतकऱ्याला आपल्या शेतापर्यंत जायला वाट काढायची आहे, रस्ता बनवायचा आहे, तर तो त्यासाठी जमिनीचा एक छोटासा पट्टा विकू किंवा खरेदी करू शकतो का? आणि याचंही उत्तर आहे हो. पण इथेही एक अट आहे की ज्याला रस्ता हवा आहे त्याची जमीन त्या रस्त्याला लागूनच असायला हवी. अर्जामध्ये तुम्हाला रस्त्याचा एक कच्चा नकाशा जोडावा लागेल आणि एकदा परवानगी मिळाली की तुमच्या जमिनीच्या अधिकृत रेकॉर्डवर म्हणजेच सात बारा उतार्यावर शेत रस्ता अशी कायमची नोंद होईल. त्यामुळे भविष्यात कोणताही वाद होणार नाही. आणि आता तिसरा आणि शेवटचा अपवाद, जो कदाचित सर्वात जास्त लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे, तो म्हणजे ग्रामीण भागातील घरकुल. स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्या अनेकांसाठी हा नियम एक मोठा आशेचा किरण आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो अनेकांना पडला असेल की बाबा, ग्रामीण भागात घर बांधण्यासाठी आता जमिनीचा छोटा तुकडा विकत घेता येईल का? हो, आता घर बांधण्यासाठी तुकडा विकत घेता येईल, पण इथे खूप मोठी अट आहे. ही सवलत फक्त त्या लोकांसाठी आहे जे केंद्र किंवा राज्य सरकारच्या अधिकृत घरकुल योजनेचे लाभार्थी आहेत. म्हणजे त्या व्यक्तीचं नाव सरकारी योजनेत असायला हवं. आणि ही जागा इतर कुठल्याही कामासाठी वापरता येणार नाही, फक्त घर बांधण्यासाठीच वापरावी लागेल. तर मग घरकुल योजनेअंतर्गत किती जागा मिळू शकते? तर सरकार प्रत्येक लाभार्थ्यांसाठी जास्तीत जास्त एक हजार चौरस फूट जागेला मंजुरी देऊ शकतं. एका छोट्या कुटुंबाला घर बांधायला ही जागा पुरेशी आहे. ठीक आहे, आतापर्यंत आपण पाहिलं की काय करता येतं, पण आत्ता पाहूया की कसं करायचं. म्हणजेच या सगळ्या परवानग्या मिळवण्यासाठी नक्की अर्ज प्रक्रिया काय आहे. तर मग अर्ज कुठे आणि कसा करायचा? यासाठी सरकारने एक विशिष्ट अर्ज तयार केलाय, त्याचं नाव आहे नमुना बारा.
विहीर, रस्ता किंवा घरकुल यापैकी कशासाठीही परवानगी हवी असेल तर हाच अर्ज भरून जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करायचा आहे. आणि कुणाला जर हे नियम स्वतः तपासायचे असतील तर हे राजपत्र पाहता येईल. यात मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये सर्व नियम अगदी स्पष्टपणे दिलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला जागाच उरत नाही. तर या सगळ्याचा सार काय? या नियमांमुळे खरंच काय बदलणार आहे? चला, या बदलाचा मोठा परिणाम काय असेल ते थोडक्यात पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सुधारणांमुळे जमीन मालकांना आता एक मोठी लवचिकता मिळाली आहे. ते आता आपल्या गरजेनुसार जमिनीचा छोटा भाग विकू शकतात. यामुळे अडकलेल्या जमिनी मोकळ्या होऊन ग्रामीण भागात आर्थिक उलाढालीला आणि विकासाला निश्चितच मोठी गती मिळेल. जाता जाता एक प्रश्न सगळ्यांसाठी सोडून जातो. विहीर, रस्ता आणि घरकुल या तीन मूलभूत गरजांसाठी नियमांमध्ये जी सवलत मिळाली आहे, त्यामुळे येत्या काही वर्षात आपल्या गावाकडच्या जमिनीचं, तिथल्या विकासाचं आणि लोकांच्या राहणीमानाचं चित्र कसं बदलेल असं वाटतं, यावर नक्की विचार करा.